आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
सर्व पदाधिकारी, आपल्या सर्वांचं मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून स्वागत करतो. आजचा हा दिवस आपल्या खानापूरवासियासाठी, घाटमाथ्यासाठी किंवा या चार पाच तालुक्यासाठी सुवर्ण अक्षराने लिहावून ठेवावा असा हा आजचा दिवस आहे. आपल्या दोन हजार तेरा सालापासून ज्यावेळीपासून हा ठराव मांडला तेव्हापासून हा विद्यापीठ व्हावं ही आपल्या इथल्या जनतेची मनापासूनची जनभावना होती, त्याचा आज प्रत्यक्ष रूपांतर ह्यात होत आहे. दादा, या गावाला फार मोठा राजकीय वारसा आहे. इथून पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हलत होतं, परंतु राजकीय इच्छेपोटी त्या गाव मागं मागं पडत गेला आणि आपल्या ह्या विद्यापीठ देण्यामुळं त्या गावाला पुन्हा अशी मोठी ऊर्जित अवस्था आलेली आहे. परंतु ह्या गावाला मोठा इतिहास असल्यामुळं तिथून मोठी जनचळवळ उभा राहिली होती आणि माननीय पडळकर साहेबांनी विधान परिषदेला आमदार असताना सुद्धा हा संसदेत प्रश्न मांडला होता आणि आता त्यांनी जतमधून आमदार असताना सुद्धा आपल्या घाटमाथ्यावर किंवा आपल्या मतदारसंघावर त्यांचं विशेष प्रेम आहे. त्यांनी त्यामुळे इथं प्रयत्न करून आपल्या खानापूरला त्यांनी शिवाजी युनिव्हर्सिटीची उपशाखा इथं मंजूर करून आणलेला आहे. तेव्हा साहेबांचं अगदी मनापासून आपण सर्वांनी टाळ्या वाजवून एकदा स्वागत करण्याचं आहे. साहेब, तुमची कृपा अशीच आमच्या या तालुक्यावर राहू द्या आणि दादा तुमचंही विशेष लक्ष असंच आमच्याकडे असू द्या. आणि सर्व या कार्यक्रमासाठी इथं बहुमत संख्येने उपस्थित राहिला म्हणून काय वेळेची मर्यादा राखून आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. तुतारेवाले जरा थांबा हो. आज भवानीपूर गावामध्ये, कारण दादा पंधरावी दिवसात नाव बदलतात, इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर दादानी एक महिन्याच्या आतमध्ये केलंय, त्यामुळं खानापूरकरांची मागणी आहे भवानीपूर करावं. त्यामुळं आपल्याला दादा इथं असल्यामुळं सगळ्यांचं मत आहे का? कोणाकोणाचं मत आहे भवानीपूर करायचं? हात वर करा, दादांना करू द्या.
सर्वांनी हात वर करा.
हा, भवानीपूर मध्ये आज सत्तेचं विकेंद्रीकरण झाल्याशिवाय छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही, तसं संस्थांचं विकेंद्रीकरण झाल्याशिवाय त्या त्या भागाला न्याय मिळत नाही. आणि या तत्वानुसार शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे आपल्या भवानीपूरमध्ये व्हावं अशी आपल्या सर्व परिसरातील लोकांची भावना होती. आणि आंदोलन सुरू होती, रास्ता रोको, मोर्चे, उपोषण हे सातत्यानं सुरू होतं. लोकप्रतिनिधी म्हणून सर्वच मंडळी मागणी करत होते, परंतु ती वेळ येत नव्हती उपकेंद्र मंजुरीची. उच्च तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री माननीय चंद्रकांत दादा झाले आणि आपल्या सर्वांच्या आशा पल्लवित झाल्या. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ला माननीय दादांनी विधानसभेमध्ये घोषणा केली की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे भवानीपूरमध्ये होणार आणि आपल्या सगळ्या परिसरामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. आणि त्या दिवसापासून इथल्या लोकांची भावना होती की एकदा दादांचा आपल्या सर्वांच्या वतीनं सन्मान करायचा आणि दादांच्याकडे आम्ही विनंती केली. आणि आज अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून, मला वाटतंय हा दहावा बारावा कार्यक्रम आहे दिवसभरातनं. सकाळी सातला दादा बाहेर पडलेत, रात्री साडेबाराला पुण्यात रेल्वेत बसलेत, पहाटे मिरजेत उतरले, आवरले आणि गाडीत बसले. आज दिवसभर आता हा आपला दहावा बारावा कार्यक्रम आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून माननीय दादांचं, ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही आणि जोरदार टाळ्या वाजवा. हे काम होणं शक्य नव्हतं. सांगलीकरांची मागणी होती सांगलीत करा, तासगावकरांची मागणी होती बस्तवड्यात करा, आणि आपल्या सगळ्या परिसरातली मागणी होती की भवानीपूरमध्ये करा. मग आता सांगलीपेक्षा भवानीपूरला न्याय दादानी दिलाय. मग टाळ्या कशा वाजवल्या? उसण्या वाजवू नका, तुम्हाला काय पैसे पडतात का? जरा जोरात जोरात वाजवा टाळ्या. अरे दादा या खात्याचे मंत्री नसते तर आपल्याला नुसती आंदोलनच करावी लागली असती, आपल्याला नुसते मोर्चेच काढावे लागले असते. आणि ही जी चळवळ आहे आपल्या खानापूर तालुक्यातल्या मुलांची, अक्षय भगत आणि त्यांची टीम, दादा या मुलांनी खूप काम केलंय. लोकांच्या जाणं, सह्या घेणं, लोकांना भेटणं, गावागावात बैठका घेणं, हे सगळं काम यांनी केलंय. अशा देखण्या कार्यक्रमाला उपस्थित माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा, शेतकऱ्यांचा बुलंद आवाज, कष्टकऱ्यांचा आवाज, ज्यांच्या अंगावरती आज ही दोनशेच्या वर केसेस शेतकऱ्यांच्यासाठी आहेत, असे माझे सहकारी माननीय सदाभाऊ खोत, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम रात्रंदिवस करणारे माझे मोठे बंधू माननीय ब्रह्मानंद पडळकर सेठ, व्यासपीठावरती उपस्थित भाजपाचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय दाजीसेठ पवार, आटपाडी भाजपा तालुक्याचे अध्यक्ष माननीय दादासाहेब हुवाले, ज्या घराण्याला राजकीय फार मोठा वारसा आहे, संपतराव माने नाना या गावचे माजी आमदार आहेत दादा, वसंत दादांचे ते अत्यंत जवळचे स्नेही होते आणि प्रशासनात अत्यंत त्यांचा दरारा होता. त्यांचे हे पुतणे आहेत, अजून ते वेगळ्या वाटेवरती आहेत, परंतु त्यांचं काम चांगलं आहे. ते या व्यासपीठावरती राजेंद्र माने उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. शुभांगी आहेत, संग्राम नाना आहेत, आपले डॉक्टर हजारे साहेब आहेत, भगत मेजर साहेब आहेत, व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत. आणि तुम्ही सगळेजण दारा काढायचं टायमिंग आहे आणि इतक्या मोठ्या संख्येनं दादाच्या स्वागताला तुम्ही उपस्थित राहिलाय, तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. नाहीतर मला गॅरंटी नव्हती तुम्ही येताय का नाही, येताय का नाही, येताय का नाही, पण तुम्ही सगळेजण आला त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. दादांच्या लोकांच्या उपस्थितीवरनं भावना लक्षात आल्या असतील. उपकेंद्र इथं व्हावं म्हणजे सेंटर आहे, जतच्या पोरांना इथं येणं सोपं आहे कारण हा नॅशनल हायवे आहे. तिकडं सातारा जिल्ह्यातल्या अलीकडचे जे तालुके आहेत त्यांना इथं येणं सोपं आहे. आटपाडीवाल्यांना, तासगाववाल्यांना, कडेगाववाल्यांना, पलूसवाल्यांना हे एकदम सेंटर प्लेस आहे. दळणवळणाच्या दृष्टिकोनातून सहज प्रवास होऊ शकतो असं सेंटर आहे. आणि आता आपण विट्याला जाताना डाव्या बाजूला टेंभूचं इमारती आहेत आणि त्याच्या बाजूला गायरान जमीन आहे, ती जागा उपकेंद्रासाठी निश्चित केलेली आहे. दादा, मी तुमच्याकडे एवढीच मागणी करतो की येत्या महिन्याभराच्या आतमध्ये टेंभूची इमारत आहे तिथं तुम्हाला डागडुजीला पैसे, फर्निचरला पैसे द्यावे लागतील, ते जिल्हा नियोजन मधून द्या, तिथं चालू करा किंवा अन्य तुम्हाला इमारत मिळाली, परंतु एका महिन्याच्या आतमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरमध्ये कार्यान्वित व्हावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. अशी जी जलसंपदा खात्याची जागा आहे ती हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव आपल्या खात्यामार्फत जलसंपदा विभागाला द्यावा. जी गायरान जमीन आहे माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडं शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रासाठी जागा हस्तांतरण करण्याचा प्रस्ताव जावा. दोन्ही जागा घ्या, कारण हे उद्या डेव्हलप होणार आहे, उद्या जागा अपुरी अपुरी पडू नये त्याची काळजी आपण आत्ताच घ्यावी. म्हणून हे दोन्ही प्रस्ताव आपण तात्काळ देऊन ते जागा आपल्या ताब्यात घ्या आणि पुढं जी इमारत उभा करायची आहे, प्रशासकीय भवन उभा करायचं आहे, त्याच्यासाठी लागणारा निधी आपण उपलब्ध करून देऊन ह्या सगळ्या परिसरातल्या लोकांना एक आनंदाची बातमी द्यावी अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. खानापूर हा घाटमाथा आहे आणि घाटमाथ्यावरती अनेक अडचणी आहेत, अनेक प्रश्न आहेत. टेंभूचं पाणी आता देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये सर्व गावामध्ये जाईल अशी व्यवस्था होती आहे. काही टप्प्यांचं काम आता सुरू आहे आणि त्या टप्प्यासाठी लागणारा सगळा निधी आपल्या राज्य सरकारनं उपलब्ध करून दिलाय. मी भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं खानापूर आटपाडी तालुक्यातल्या दुष्काळी जनतेच्या वतीनं मी कोटी कोटी आभार व्यक्त करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.